ओम नमो आदी सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर उद्या आहे वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी, गणपती बाप्पाला प्रसन्न करण्याचा सर्वात शुभ दिवस आणि एका पानाच्या माध्यमातून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ शकते. त्याचबरोबर आपण उद्या सकाळीच आपल्याला जर हा उपाय आपण जर केला तर घर किंवा तुमचं नशीब आणि तुमची सुख समृद्धी बदलते फक्त या एका उपायाने. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय, तर आपण बाप्पाला मोदक, दुर्वा, कडुलिंब यांच्याशी जोडतो, पण कमी लोकांना माहिती आहे की संकष्ट चतुर्थी हा दिवस इच्छा पूर्ण होण्याचा दिवस आहे. गणपती म्हणजे विघ्नहर्ता, संकष्टी म्हणजे संकट, अडचणी, चतुर्थी म्हणजे बाप्पाचा दिवस. म्हणून संकष्ट चतुर्थी म्हणजे आपल्यावरची संकटे हटवण्याचा दिवस. आज वर्षातील म्हणजेच की उद्या वर्षाच्या शेवटची चतुर्थी म्हणजेच की ऊर्जा दुप्पट प्रभावी. मार्गशीर्ष महिन्यातली ही जी चतुर्थी आहे तर ही मार्गशीर्ष महिना हा खूप खास आहे, कारण हा महिना धनप्राप्तीचा, घरातून दारिद्र्य हटवणारा, मनोकामना सिद्ध करणारा आणि देवी देवतांना सहज प्रसन्न करणारा महिना. म्हणून या महिन्यातली संकष्ट चतुर्थी इच्छापूर्तीसाठी सर्वात शक्तिशाली आहे. कारण की भरपूर अडचणी असतात आपल्या जीवनामध्ये. अडचणीचं म्हणजे इतक्या अडचणी असतात की आपल्या आयुष्यामध्ये कुठे काय चाललं हे स्वतःला समजत नाही आहे. आलेला पैसा कुठं जातो हे सुद्धा समजत नाही आहे. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा अशी स्थिर झालेली आहे की ती जायचंसुद्धा नाव घेत नाही आहे. आलेला पैसा आजारपणामध्ये सुद्धा जातो आहे. कुठे ना कुठे नवरा बायकोचे भांडणं, सतत किरकिर चालू आहे. लेकरांच्या अभ्यासात मन लागत नाही आहे. लेकरांना उच्च शिक्षण घेऊनसुद्धा लेकरांचं उच्च शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये कुठेही मन लागत नाही आहे. आलेला पैसा सगळा कर्जबाजारीमध्ये जातो आहे, आपल्या हॉस्पिटलमध्ये जातो आहे, सर्व काही पैसा हा कुठंच आपल्याला दिसत नाही आहे. असे अशी काही घराला आपल्या नजर लागलेली असते. फक्त आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला फक्त हा एकच उपाय करायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पा या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी आणेन. आपल्या घराला जे काही नजर लागलेले आहे किंवा आपल्या लेकराबाळांना जे काही नजर लागलेली आहे फक्त ती एका उपायाने दूर होणार आहे. जेणेकरून हा उपाय जर तुम्ही केला तर आयुष्यभर तुम्हाला ह्या ह्या उपायाची खद खरंच करेन की आपण हा बरं झाला, आपण हा उपाय केला आणि आयुष्यभर तुम्हाला या उपायाचा अनुभव राहील की तुम्ही इतरांनासुद्धा सांगता की हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण की हा उपाय केल्याने आयुष्यामध्ये लक्ष्मी तर घरामध्ये नांदते आयुष्यभरासाठी आणि घरामध्ये आजारपणसुद्धा येत नाही, दारूनच पाठीमागे सरकतात. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कुणी करायचा, कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, या दिवशी काय चुका टाळायच्या, या दिवशी काय करायचं नाही आहे, ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी तुम्ही कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला करता तर जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गणपती बाप्पाची नक्कीच कृपा राहील. तर या दिवशी काय टाळायचं असतं तर बघा, पान तोडताना वाईट विचार तर अजिबात करायचा नाही. आपण जे उपायासाठी म्हणजे आपण जे झाडाचं पान तोडणार आहोत तर ते पान तोडताना कुठलाही मनामध्ये वाईट विचार आणायचा नाही. पान तोडताना राग धरू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणालाही वाईट वक्त बोलू नये, कोणाचीही निंदा करू नये, कोणालासुद्धा काहीच बोलायचं नाही. आपल्या त्याचबरोबर इच्छा बोलताना आपल्याला एकच इच्छा, ती फक्त दहा इच्छा नको, फक्त एक महत्त्वाची मनोकामना बोलायची आहे. या दिवशी तुम्हाला दहा किंवा भरपूर साऱ्या इच्छा सांगायच्या नाही, अशी एक इच्छा सांगायची आहे की त्या एका इच्छामध्ये आपले सारे संकटे दूर होणार आहेत. फक्त अशीच एक इच्छा सांगायची आहे. कारण की भरपूर जण काय करतात, सहा बारा तेरा इच्छा सांगतात आणि मोकळे होतात. तसं नाही करायचं. सांगतानाच एकच इच्छा सांगायची, अशी इच्छा सांगायची की तिच्यामध्ये आपल्या भरपूर साऱ्या अडचणी दडवलेल्या असतील, अशी इच्छा सांगायची. व त्याचबरोबर भरपूर लोक ही सुद्धा एक चूक करतात की फूल किंवा फळ किंवा पान फक्त किंवा पान आणतात पण त्याची ऊर्जा ॲक्टिव्ह करत नाहीत. म्हणजेच की ऊर्जा ॲक्टिव्ह म्हणजेच की काय, मनोकामना बोलणे, पानाला आदराने हात लावणे, गणपतीसमोर शांत बसून एक दोन मिनटं बस मिनटं ध्यान करणे, हे केल्याने पान ऊर्जा व्यक्त होतं. मार्गशीर्ष महिना देवी लक्ष्मीचा आवडता काळ, भगवान विष्णूचा महिना, गणेश चतुर्थी दुर्ग करकरा योग, म्हणून इच्छा, पैसा, आरोग्य, अडथळे निवारण हे चार लाभ एकाच दिवशी मिळतात. जेणेकरून आपला जो काही उपाय असतो तो उपाय या चारही देवतांशी आपल्याला हा उपाय करायचा असतो. कारण की संकष्ट चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला आपण जे काही आपलं विघ्न आहे आपण ते गणपती बाप्पाला सांगितलं तर गणपती बाप्पा आपलं गाऱ्हाणं, आपलं विघ्न दूर करतात. म्हणूनच गणपती बाप्पाला विघ्नहर्तासुद्धा म्हणलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्यातली ही जी संकष्ट चतुर्थी येते, कारण की हा महिना धनप्राप्तीचा, घरातून दारिद्र्य हटवणारा, मनोकामना सिद्ध करणारा आणि देवी देवतांना सहज प्रसन्न होणारा महिना, म्हणून या महिन्यातली संकष्ट चतुर्थी इच्छापूर्तीसाठी सर्वात शक्तिशाली असते. कारण की आपल्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी असतात ते आपण फक्त गणपती बाप्पाला सांगू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे विघ्न येतात, आपल्याला ते विघ्नांना पार करावं लागतं, आपल्याला समजत नाही आपण कुठे काय करायचं, आपल्याला आपली मनस्थिती आपली पूर्णपणे ताब्यात राहत नाही, आपल्या पाठीमागे एक ना एक एक ना एक विघ्न येतच असतं. फक्त आपल्याला हा उपाय जर तुम्ही केला तर उद्या इतका मोठा दिवस आहे की फक्त उद्याच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर पुढचं दोन हजार सव्वीसमध्ये चुकूनही तुमच्या पुढे कुठलंही संकट येणार नाही, कारण की वर्षाची ही शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. म्हणून या संकष्ट चतुर्थीचा इतका शुभ दिवस आहे. या दिवशी आपण जे काही कार्य करणार आहोत तर त्याचं इतकं उत्तम फळ आपल्याला जे बघायला मिळणार आहे आयुष्यामध्ये, शिव चुकूनसुद्धा तुमच्या पुढे कुणीही तुम्हाला वाईट तर बोलणारच नाही, पण आयुष्यामध्ये तुम्हाला कुणी कोणती गोष्टसुद्धा बोलण्यापूर्वी दहा वेळा विचारसुद्धा करणार आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पाला जे फूल आवडतं तेच म्हणजेच की जास्वंदीचं फूल. जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला फार आवडतं आणि गणपती बाप्पा जास्वंदीच्या फुलावरच विराजमान आहे, कारण की ज गणपती बाप्पाला जास्वंदीचं पान फूल खूप आवडतं, कारण गणे गणेशाचं आवडतं फूल म्हणजेच की जास्वंद आहे. त्यांची ऊर्जा बाप्पाला सर्वात लवकर पोहोचते. जास्वंद ही मनोकामना सिद्ध करणारं फूल मानलं गेलेलं आहे. काळ्या जादूवर मात करतं, नकारात्मक ऊर्जा दूर करते. घरात जास्वंद लावल्यास नशीब उजळते. म्हणून या दिवशी जास्वंदीचे पान किंवा फूल आणले आणले जर तुम्ही आणलं तर विशेष शुभ मानलं जातं. तर त्याचबरोबर जास्वंदीचं फूल तुम्ही आणले तर जास्वंदीचं फूल किंवा पान घेताना तुम्हाला काही गोष्टीचं पालन करायचं आहे. फूल घेताना फूल तुटलेलं पाहिजे नाही आहे, पानं कुरतडलेली पाहिजे नाही, फूल सुकलेलं पाहिजे नाही. आणि जर तुम्ही पान घेताय तर तुम्ही जे पान घेत आहात तर ते पान तुम्हाला अजिबात सुकलेलं नाही पाहिजे, तुटलेलं सुद्धा पान नाही पाहिजे. पान हे व्यवस्थित पाहिजे, एकदम टवटवीत पान पाहिजे. अजिबात पानाला कुठेही कुरतडलेलं पान घ्यायचं नाही. आपण आपला हा उपाय यशस्वी झाला पाहिजे असंच आपल्याला प्र उपयोग करायचा आहे. त्याचबरोबर पान घेताना ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला आवर्जून लक्षात घ्यायच्या आहे. आता त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण की सकाळी जेव्हा तुम्ही उठता तर ऊर्जा सकाळी सर्वात जास्त सक्रिय असते. सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. सर्वप्रथम कपडे वगैरे घालायचे आहेत, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, नवीन जरी घातले तरीही चालेल. या दिवशी तुम्हाला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्यानंतर तुम्ही धूप अगरबत्ती देवाला अर्पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. जर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर तुम्ही इथे सुपारीसुद्धा घेऊ शकता, कारण की गणपती बाप्पाच्या ऐवजी आपण सुपारी जरी घेतली तरीही चालते. त्यानंतर आपल्याला धूप अगरबत्ती दा देवाला दाखवायची आहे, म्हणजेच की गणपती बाप्पाला दाखवायची आहे. त्याचबरोबर आपण जे पान घेतलेलं आहे ते पान स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आहे. त्याला थोडंसं हळद कुंकू लावायचं आहे. जर तुमच्याकडे हळद कुंकू नसेल तर तुम्ही अष्टगंध किंवा गुलाल लावू शकता. ते पान तुम्हाला डोक्याजवळ धरून इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलताना तुम्हाला एकच इच्छा बोलायची आहे. जसं की एक इच्छेमध्ये तुमच्या दहा इच्छा आल्या आल्या पाहिजे. जसं की तुम्ही सांगताना दहा बारा इच्छा, त्याच्यामुळे तुम्हाला सांगताना एकच इच्छा सांगायची, अशी सांगायची की तिच्यामध्ये आपल्या सगळ्या संकटे समावलेल्या असतील आणि एका इच्छेद्वारे आपले सगळे संकटे निवारण होतील. जसं की बघा, गणपती बाप्पा माझ्या घरातून अडचणी हटू दे, माझ्या मनातील इच्छा पूर्ण होऊ दे. ही जर तुम्ही इच्छा बोलले तर आयुष्यभर दोन हजार सव्वीसमध्ये तुमची ही इच्छा पूर्ण होईल तर होईल, पण आयुष्यभर तुमच्या घरामध्ये कुठलंही विघ्न येणार नाही. त्याचबरोबर ही मनापासून तुम्हाला फक्त पाच सेकंदात ही इच्छा बोलायची आहे. नंतर ते पान गणपतीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. गणपतीसमोर तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्ही ठेवले गणपती बाप्पाजवळ, तर हे पान तुम्हाला अशी ऊर्जा आहे या पानामध्ये की निगेटिव्ह किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. हा उपाय तुम्हाला फक्त सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. म्हणजे की तुम्ही सात ते दहा किंवा बाराच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, पण हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा कधी हे पान म्हणजे की दुसरे दिवस हे सुकलेलं पान झाले, सुकले, तर तुम्हाला हे पान कुठल्याही कचऱ्यामध्ये फेकून द्यायचं नाही. कुठेही तुम्हाला इकडे तिकडे पायाखाली येईन किंवा वलांड्यात हे पान येईन, तर ही चूक तुम्हाला करायची नाही. हे पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. सोडताना तुम्हाला हे पान गणपती बाप्पा मोरया असं बोलायचं आहे. पण चुकूनही तुम्ही हे पान कुठे कचऱ्या वगैरेमध्ये अजिबात टाकू नका किंवा फेकू नका. नाही तर किंवा तुम्ही हे झाडाखाली जरी ठेवलं तरीही चालेल, पण हे पान एकदा वाहत्या पाण्यामध्ये नक्की टाका. आणि त्याचबरोबर जास्वंदीच्या झाडाचं पान घरात आणल्यावर नेमकी अशी ऊर्जा घरामध्ये येते की सकरमाता लक्ष्मी आयुष्यभर नांदते. आणि margshirsh महिन्यातली sankashti_chaturthi इतकी खास आहे, आज प्रभावी उपाय या दिवशी जर केला तर खरंच आयुष्यभर तुम्ही कितीही तुमच्या मनातल्या इच्छा असो त्या नक्कीच पूर्ण होतात. त्याचबरोबर तुम्ही जर हा उपाय करताय तर नक्की कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.